नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Mirashi स्वागत करतो तुमचं माझ्या न यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज इलय नदीवर घळ टाकू, तर बघूया किती कुर्ले गावतात आणि किती मजा येते. तर चला मग जाऊया टाकू घळ. तर मित्रांनो, हे हे घळ तुमका दाखवतो. हे बघा, हे घळ आज आम्ही टाकणार आहोत. आज मी टाकणार आहे हे घळ, तुमका दाखवतोय कसे टाकतात ते घळ. हे बघा, असे घळ असतात. तर हे आम्ही टाकणार आहोत आता. हे मी टाकतले आता. तर बघूया किती कुर्ले गावतात. या हा मांस कोंबडीचा. तर भेटाय बांधण झाले की घळ. तर मित्रांनो, आता घळ बांधून झाले आहेत. हे बघा, दिसती तुमका. हे बघा, बांधून झाले आहेत. तर मी आता टाकतोय ते तुमका दाखवतोय कसे टाकतात ते. तर बघूया किती कुर्ले गावतात आणि टाकून झाले की. तर मी हय एक टाकतलोय घळ, ह्यो टाकतोय पहिलोच. हे बघा, ही अशी काठी असता, ते गळ्याची बॉटल अडकवायची आणि ती राहणार आपण असं हुक असता. तर हय मी पहिलोच घळ टाकतोय. तर दुसऱ्या जागेवर जाऊया टाकूक घळ.
वारो पण आज मापच. तर ही एक जागा बरी वाटता, एक टाकूया. तो टाकलेलो होता घळ. तर अजून किती रवले? पाच घर रवले, ते पाच घर टाकूया. लास्ट घर हय टाकूया. तुमका दाखवतोय पुढे ना, अजून जागा इली नाही. हे बघा, एक हय टाकूया घळ. हय कुर्ल्यांची बिळा असतात. हयच टाकूया जवळच. तर आता सगळे घळ टाकून झाले. तर भेटाय तुमका पाच दहा मिनिटात नंतर उकलताना डायरेक्ट घळ. हय एक टाकूया. ही पण जागा बरी वाटता, ही पण टाकून बघूया काय गावता काय. लय लांब पण टाकून उपयोग ना, नंतर उकलताना परत ह्या होता, पाण्यात जावचं लागतं.
दुसऱ्या जागेर चार घर रवले, चार रवले, चार टाकूचे. चार टाकून झाले की नंतर एक एक दोन मिनटं बसा गया, पाच दहा मिनटं, की नंतर जे कवते कसे उकलतात. आई पण एक टाकला. एक एक टाकूया. एक एक टाकूया की नको? एक टाकूया. एकच रवलो, एकत्र टाकूया घळ. तर आता घळ काढून झालेत आमचे, कंटाळा येतो माका आता घरात जाऊन कंटाळ, म्हणजे घळ काढून झाले घळ. हे बघा, हे बघा काढलं होतं घळ, हे काढून झाले. आणि हे बघा एवढे कुर्ले गावले आता बरोबर.